नमस्कार, मी विशाल जाधव. आज नवी मुंबई येथे वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन यांनी आयोजित केलेल्या भव्य रक्तदान शिबिरानिमित्त आपण इथे आलेलो आहोत. या ठिकाणी मराठ्यांनी मराठ्यांसाठी तयार केलेली संघटना म्हणजे वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन. वैद्यकीय क्षेत्रात मात्र कोणतीही जात पात धर्म पंथ पक्ष न पाहता सर्वांना मदत करणारी एकमेव संघटना म्हणजे वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन. आज स्वर्गीय मराठा प्रवीण पिसाळ सरांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी सानपाडा येथे मिलेनियम टॉवर पटांगणामध्ये आज भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. याबद्दल एक थोडक्यात माहिती निलेश पिसाळ सर सांगतील.
सर्वांना जय शिवराय, जय मराठा. वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन मराठा प्रवीण पिसाळ सरांनी दोन हजार तेरामध्ये स्थापन केलं. तेव्हापासून आपण मराठ्यांसाठी शिक्षण, नोकरी, व्यवसायामध्ये अग्रेसर भूमिका करत असतो. मेडिकल वैद्यकीय क्षेत्रामध्ये कोणतीही जात धर्म न पाळता आपण सर्वांसाठी मदत करत असतो आणि इथून पुढे असंच कार्य त्यांचं पू पूर्ण करत राहू. आत्तापर्यंत आजचा medical camp one thirty five one फॉर्टीपर्यंत average ratio गेला आहे. उत्कृष्ट असं प्रतिसाद मिळाला आहे. कडक उन्हाळा असून बरेच कार्य, लग्न कार्य असूनसुद्धा बरेच बंधू लांबून लांबून येत आहेत आणि उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळत आहे.
सर्वांना जय शिवराय, जय मराठा. आजचा हा आपला वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन आयोजित ब्लड कॅम्प हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. सांगली, सातारा, पुणे, सोलापूर आणि नाशिक आणि इथे नवी मुंबईमध्ये पण आपण हा कॅम्प साजरा करत आहोत. जसे ब आपल्या ब्लड कॅम्पमध्ये पुरुष मंडळींचा जसा सहभाग असतो त्याच पद्धतीने या ब्लड कॅम्पमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनीही सहभाग घेतलेला आहे आणि आम्ही पूर्ण वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनतर्फे महिलांचा आम्ही खूप आभार मानतो की आमच्या या कॅम्पला त्यांनी खूप छान प्र प्रमाणात प्रतिसाद दिला आहे. धन्यवाद.
सर्वांना जय शिवराय, जय मराठा. आज आपल्या वर्ल्ड मराठा ऑर्गनाय ऑर्गनायझेशनतर्फे महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये ब्लड कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. आयोजन करण्याचं प्रामुख्य कारण म्हणजे गेल्या वर्षी वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनचे आधारस्तंभ कुटुंब प्रमुख आपले प्रवीण पिसाळ सर यांचं दुःखद असं निधन झालेलं होतं. तर त्यांच्याच पहिल्या जयंतीनिमित्त आज आपण महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यांमध्ये ब्लड कॅम्प आयोजित केलेला आहे. तर दोन हजार तेरामध्ये जसं आपल्या प्रवीण पिसाळ सरांनी वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनची जी स्थापना केली तेव्हापासून आपली ही संस्था मेडिकल, नोकरी, व्यवसाय, शिक्षण या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये अग्रेसर अशी कार्यरत असते. आणि हे फक्त कार्यरत असताना महाराष्ट्रच काय, भारतच काय, तर विविध परदेशातल्या इतर ठिकाणाहून पण जर का कधी कोणाला शिक्षणाविषयक किंवा इतर मेडिकलच्या रिलेटेड जर का काही अडीअडचण असेल तर त्या अडीअडचणींना लवकरात लवकर त्यांचं कसं त्यांना.